Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण कैरीची अगदी चटपटीत अशी चटणी पाहणार आहोत. या पद्धतीने तुम्ही कैरीची चटणी नक्कीच केली नसेल आणि या उन्हाळ्यामध्ये तर नक्कीच करून बघा. अगदी चटपटीत होते, तोंडाला चव आणणारी म्हणा किंवा मग अगदी चटकदार अशी ही चटणी तयार होणार आहे. उन्हाळ्यामध्ये भरपूर अशा कैऱ्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत. आपण कैरीचे बरेचसे पदार्थ करतो, पण जर एकदा या पद्धतीने कैरीची चटणी कराल तर नक्कीच बोटे चाटत राहाल. तर चला लगेचच रेसिपीकडे वळूयात. त्यासाठी इथे मी भरपूर असा पुदिना घेतलेला आहे, कैरी घेतलेली आहे बारीक फोडीमध्ये कट करून, लसूण घेतलेला आहे भरपूर असा सोलून, खोबरं घेतलेलं आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता हे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. अगदी बेसिक साहित्य लागणार आहे, अजिबातच जास्त साहित्य या रेसिपीसाठी लागणार नाही. तर इथे पाहू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण साहित्य सगळे टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये लगेचच चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि अगदी थोडीशी म्हणजे अर्धा चमचा इतपत साखर घालून घेऊया. आता हे थोडंसं पाणी घालून आपल्याला याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता छान पेस्ट याची पाणी टाकून मी वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये जिरी, मोहरी आणि हिंगाची मी फोडणी वाटलेली आहे. पळीमध्ये तेल गरम करून ही फोडणी यामध्ये आपण ओतून घेतलेली आहे. तर अशी ही चटकदार चटणी आपली तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.